नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो पोलीस भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर सर्व असे महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात मी सोडवून दाखवणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेशी निगडीत तांत्रिक प्रश्न आणि मराठी ग्रॅमर आपण पाहणार आहोत. ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. बरं मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच बेल आयकॉनला ऑनवर क्लिक करून सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. बघा पहिला प्रश्न काय आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो या वाक्यातील योग्य म्हण निवडा. म्हणीवर तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, भरतीमध्ये आपल्याला म्हणी या पाहून ठेवाव्या लागतील. काय, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. कोणती म्हण आहे बघा, चार पर्याय तुम्हाला दिलेले, अति तेथे माती, करावे तसे भरावे, दाम करी काम आणि अंथरूण पाहून पाय पसरावे. अति तेथे माती, पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न आपण बघूया. बहर मारणे या वाक्प्रचारचा अर्थ ओळखा. बहर मारणे या वाक्प्रचारचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा चार प पर्याय तुमच्या समोर दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न समजून घेण्याच्या आधी प्रश्न नीट वाचायचा आणि त्याच्यावर दिलेले पर्यायसुद्धा नीट वाचायचे, म्हणजे काय होतं, प्रश्न आपल्या लक्षात येतो. बहर मारणे प्रश्न कसा आहे बघा, फसवणारा प्रश्न आहे. बहर मारणे म्हणजे काय, चैन मारणे, मजा करणे, हौस करणे वगैरे म्हणतो ना आपण. ह्याचं योग्य उत्तर काय येईल तर बहर मारणे म्हणजे पर्याय नंबर एक चैन मारणे हे त्याचं योग्य उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न बघूया. अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. समानार्थी आणि विरोधार्थी शब्द हे सुद्धा तुम्ही काय करायचं, पाहून ठेवायचं, खूप महत्त्वाचं आहे. थोड्या थोड्या गोष्टी असतात परंतु आपल्याला मार्क मिळून जातात. अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द शोधायचा. बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत. तर्कविरहित, असह्य, उपवास, अल्पकालिक, अनाठाई. अनाठाई म्हणजे काय, काय होईल, जिथं काही तर्क नाही आहे, विनाकारण, आपण त्याला विनाकारणही म्हणू शकतो. जिथं काही तर्क नाही आहे तेथे काही नाही आहे, म्हणजेच काय, तर्कविरहित असं आपण त्याला म्हणतो. चला पुढचा प्रश्न बघा. काय पुढचा प्रश्न पहा, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. पुन्हा काय आलेले, म्हण आलेली आहे आपल्याला आणि अर्थ विचारलेला त्या म्हणीचा.
हातात कंगन बांधणे. हातात कंगन बांधणे म्हणजे या म्हणीचा अर्थ काय होईल? बघा काय होईल, चार पर्याय तुमच्यासमोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की मिळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या एक लाईकमुळं काय होतं, चांगल्या चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. मग काय पुढील म्हणीचा अर्थ सांगा बरं. हातात कंगन बांधणे म्हणजे काय? हातात पैसा येणे, पिच्छा पुरवणे, बंधन घालणे, नशिबाला दोष देणे, असे आपल्याला काय आहे चार पर्याय दिलेले आहे. आता माझं काम काय आहे? कंगन बांधणे. म्हणजे मी काय म्हणतो, मी हातात कंगन बांधले. कशासाठी बांधलं? तर दोन हजार चोवीसमध्ये येणाऱ्या पोलीस भरतीची पोस्ट मला काढायचीच आहे. म्हणजे मी काय केलं, कंगन बांधलेलं आहे. मी स्वतःवर एक काहीतरी बंधन घातलेलं आहे. म्हणजे त्याला काय म्हणते, स्वतःवर बंधन घालणे असं आपण त्याला म्हणू शकतो. कंगन बांधणे म्हणजे काय, बंधन घालणे. पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, नाशवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. नाशवंत म्हणजे काय? बघा पर्याय तुमच्यासमोर आहे, प्रश्न तुमच्यासमोर आहे, त्याचे पर्याय तुमच्यासमोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे, तर योग्य उत्तर द्यायचे. नाशवंत या शब्दाचा विरुद्धार्थी पहिल्यांदा समानार्थी विचारला होता, आता यावेळेस आपल्याला विरुद्धार्थी विचारलेला आहे. काय येईल? क्षणिक, जातीवंत, दीर्घायुषी, अविनाशी. नाशवंत नष्ट होणार, लगेच नष्ट होणार. नाशवंत म्हणजे काय? नष्ट होणार. नाशवंताचा क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे, याचा विरोधार्थी, मग याचा विरुद्धार्थी काय येईल? दीर्घायुष्य. नाशवंत म्हणजे क्षणिक आणि त्याचा विरुद्धार्थी दीर्घायुष्य येणार आहे. कधीही नाश न पावणारा. दीर्घायुष्य म्हणजे काय? कधीही नाश न पावणारा. विरोधार्थी शब्द येईल दीर्घायुष्य. पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी तद्भव शब्द ओळखा. तद्भव शब्द ओळखायचा आहे. बघा काय तद्भव म्हणजे काय? तद्भव म्हणजे तत्सम शब्दामध्ये बदल होऊन आलेले शब्द. तद्भव म्हणजे काय? तत्सम शब्दामध्ये बदल होऊन आलेला शब्द. तालाव्य शब्द म्हणतो ना आपण त्याला, काय तालाव्य म्हणतो ना त्याला, तालू, त्यापासून आलेला हा शब्द आहे. म्हणजे टाळू, तालूपासून आलेला टाळू, म्हणजे पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढील शब्दाची लिंग ओळखा. लिंग ओळखा सांगितलेलं आहे आणि एकदम सोपा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर नक्कीच यायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस ह्याच्यासाठी काय केलेली व्हिडिओ सिरीज चालू केलेली आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही पैसे मोजावे लागणार नाही किंवा बाय करून घ्यावं लागणार नाही. तर काय करावं लागणार आहे, फक्त growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला काय करायचं, ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं, कारण टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि यामधून आपण मराठी ग्रॅमर, जी के, भूगोल, इतिहास यावर सर्व अभ्यास आपण कव्हर करून घेणार आहोत. तर त्यासाठी काय करा, व्हिडिओला लाईक नक्की करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा काय सांगितलेलं आहे तुम्हाला, पुढील शब्दाचे लिंग ओळखा. शब्द कोणता दिलेला आहे? पुरणपोळी दिलेला आहे. पुरणपोळी काय आहे? सामासिक शब्द आहे. याच्यामध्ये दुसरा जो शब्द असतो बघा, पुरण आणि पोळी, स्त्रीलिंग शब्द येईल. ते पुरण आहे आणि ती पोळी आहे, या तीवरून लिंग ठरवलं जातं. लक्षात आलं? मग स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग यापैकी नाही. मग सामासिक शब्दामधला दुसरा जो शब्द असतो त्यावर त्यावरून लिंग ठरवले जातात. ते पुरण, ती पोळी, तीवरून लिंग ठरतं स्त्रीलिंग. लक्षात ठेवा. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी देशी शब्द ओळखा. बघा, देशी या शब्दावर सुद्धा भर द्या, कारण हे शब्दसुद्धा याच्यापैकी एखादा का होईना प्रश्न विचारला जातो. आता आपल्याला काय करायचं आहे, देशी शब्द ओळखायचा आहे. आणि कोणता आहे बघा, पाहताचे चार पर्याय तुम्हाला दिलेले, विजार आहे, सिनेमा आहे, पोवाडा आहे आणि यापैकी नाही. मग देशी शब्द, मग देशी शब्द कोणता येईल याच्यात? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, पोवाडा. पोवाडा हा काय आहे? देशी शब्द आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. बायको या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? बायको या शब्दाला समानार्थी शब्द ओळखायचा. बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहेत, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बायकोसाठी समानार्थी शब्द कोणता असेल? बघा पर्याय काय, नारी आहे, ललना आहे, दारा आहे, आबला आहे. नारी म्हणजे महिला, ललना म्हणजे महिला, आबला म्हणजे महिला. मग बायकोला आपण काय म्हणू? दारा म्हणतो. म्हणजे त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, दारा, हे त्याचं योग्य उत्तर. हे झालं दारा. पण बायकोसाठी आणखी कोणते समानार्थी शब्द असतील तर काय करा, कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, तो नेहमीच भांडण करतो, तो नेहमीच भांडण करतो या वाक्याचं काय करायचं आहे तुम्हाला, काळ ओळखायचा आहे. बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे, रीती भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, चालू वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ. इथे तो नेहमीच आलाय ना, ते तुम्हाला अंदाज देतं.
आणि करतो करतो म्हणून तुमचा वर्तमान काळ पक्का होतो. मग चालू की रीती हे आपल्याला शोधायचे. वर्तमान आपल्याला समजले, करतो म्हणजे काय वर्तमान काळ आहे, पण कोणता वर्तमान काळ आहे? मग नेहमीच म्हणजे काय सातत्याने. मग सातत्याने जी घटना घडते त्याला रीती असं आपण म्हणतो. काय जी सतत सतत घटना घडत राहते त्याला काय म्हणतो आपण? रीती असं म्हणतो. मग याचं उत्तर काय येईल? रीती वर्तमान काळ. पर्याय नंबर चार, रीती वर्तमान काळ. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुसऱ्याची कडी धाव धावून वाडी या म्हणीचा अर्थ कोणता? प्रश्न मजेशीर आहे. अरे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. दुसऱ्याची कडी धाव धावून वाडी या म्हणीचा अर्थ कोणता आहे? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे. काय? दुसऱ्याची कडी विकत आणणे, हाती उदारपणे दाखवणे, दुसऱ्याची वस्तू देण्यास अति उदार म्हण भारी आहे. अशा म्हणी आपल्या पुस्तकामध्ये सहसा दिसत नाही, पण याचं उत्तर आपल्याला जमलं पाहिजे. काय पर्याय पहा, काय चार पर्याय आहे या ठिकाणी. दुसऱ्याची वस्तू देण्यास अति उदार म्हणजे दुसऱ्याची कडी धाव धावून वाडी या म्हणीचा अर्थ काय होईल? दुसऱ्याची वस्तू देण्यास अति उदार. पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय पहा, कृष्णार्पण ह्या समासाचा कोणता प्रकार आहे? कृष्णार्पण हा समासाचा कोणता प्रकार आहे? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे. कृष्णार्पण हा समास आपल्याला विचारलेला आहे आणि हा कोणता प्रकार आहे समासाचा? कृष्णार्पण याचा विग्रह सांगा, म्हणजे त्याचं काय करा, त्या शब्दाची फोड करा. फोड केली की मग काय होतं, काम सोपं होतं बा आपलं. तत् तृतीय तत्पुरुष, चतुर्थ तत्पुरुष, पंचमी तत्पुरुष, सप्तमी तत्पुरुष. काय येईल? एकतर अर्पण आहे आणि कोणाला अर्पण आहे? कृष्णाला अर्पण आहे. कोणालाही अर्पण असू शकतं. दुसरा शब्द महत्त्वाचा आहे, कृष्णाला अर्पण जेव्हा तुम्ही असं फोड करता त्यावेळेस हे जे ला लागलेलं आहे ना, ला कशाचा, ला हा कशाचा प्रत्यय आहे? चतुर्थीचा प्रत्यय आहे. ला हा चतुर्थीचा प्रत्यय आहे. मग कृष्णार्पण म्हणजेच कृष्णाला अर्पण म्हणून कोणता समास होईल? चतुर्थी तत्पुरुष. हे त्याचं उत्तर येईल. काय येईल? पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा काय पुढचा प्रश्न. आता हे झाले ग्रॅमरचे प्रश्न. आता आपण याच्यानंतर जी केचे प्रश्न घेऊया. बघा काय, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? तुम्ही जर सतत अभ्यासामध्ये मग्न असाल तर असे प्रश्न तुम्हाला काहीच वाटणार नाही. महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते? बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. काय?
पर्याय काय काय आहे बघा. सेवा परमो धर्म, बहुजन हिताय बहुजन सुखाय, त्यानंतर सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, सेवा में सदैव तत्पर. असे चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहेत. आणि आपल्याला काय महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे बघा, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे. पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठं आहे? राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? बघा चार पर्याय तुमच्यासमोर आहे. औरंगाबाद, आता आपण त्याचं नाव बदललेलं आहे, छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे, पुणे, मुंबई, नागपूर. हाच असा प्रश्न आहे की पूर्ण पोलीस भरतीमध्ये खूप वेळेस रिपिटेशनमध्ये येऊन गेलेला आहे. जो कोणता राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय, की खूप वेळेस हा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे. आणि मग याचं योग्य उत्तर काय आहे बा? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, पुणे. पुणे या ठिकाणी काय आहे? राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता अधिकारी सर्वात वरिष्ठ दर्जाचा आहे? कोणता अधिकारी बघा, उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक. सर्वात मोठा वरिष्ठ दर्जाचा कोणता अधिकारी? या ठिकाणी ज्याला आपण उपविभागीय अधिकारी आहे, लक्षात ठेवा, कोणता? उपविभागीय अधिकारी, पर्याय नंबर एक. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न बघूया लगेच. भात शेतीसाठी वापरले जाणारे मासे, भात शेतीसाठी मासे वापरले जाते बघा. मग आता ते कोणते मासे वापरले जाते? पहा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. काय? जिताडा, कॅटफिश, एक व दोन दोन्ही बी आणि यापैकी नाही. भात शेतीसाठी कोणता मासा वापरला जाईल? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चक्रावून टाकणार आहे, परंतु अभ्यास तुम्ही जर करत असाल, रेग्युलर जर आपली सिरीज पाहत राहताल तर असे प्रश्न तुम्हाला अडणार नाही. बघा, जिताडा, कॅटफिश, एक व दोन दोन्ही यापैकी नाही. तर भात शेतीसाठी जिताडा हा मासासुद्धा वापरला जातो आणि कॅटफिश हा सुद्धा मासा वापरला जातो. म्हणजे एक व दोन दोन्ही, म्हणजे पर्याय नंबर तीन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारत देशाचे तिन्ही सैन्य दलाचे सरसेनापती कोण असतात? भारतामध्ये तीन सैन्य दल आहेत ते तुम्हाला माहिती आहे.
माहीत नसेल तर माहिती करून घ्या. आणि या तिन्ही दे दलाचे सरसेनापती कोण असतात? बघा पर्याय काय आहे? पंतप्रधान, सरन्यायाधीश, भूदल प्रमुख, राष्ट्रपती. इथं तीनही दलाचे सरसेनापती म्हटलेलं आहे. भूदल, नौदल, वायुदल हे तीन दल आहे आपले आणि या तिन्ही दलाचे हे एक बॉस बनलेला आहे, त्याला आपण काय म्हणतो तो वेगळा प्रश्न आहे, परंतु इथे सरसेनापती म्हटलेलं आहे आणि ते सरसेनापती कोण असते? ते असतात राष्ट्रपती. हे तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. वाशिम जिल्ह्यातील आडाण धरण कोणत्या तालुक्यात आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि तुम्ही जर वाशिम जिल्हा अभ्यासला असेल तर तुम्हाला ते समजेल की आडाण धरण कोणत्या तालुक्यात आहे. चार तालुक्याचे नाव तुम्हाला दिलेले आहे, मंगळूरपीर, कारंजा, मानोर आणि वाशिम. तर वाशिम जिल्ह्यातील आडाण धरण कोणत्या तालुक्यात आहे? बघा प्रश्न तुमच्या समोर आहे, पर्यायही तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जर गलत येत असेल तर योग्य उत्तरसुद्धा कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आडाण धरण कुठे आहे, कोणता तालुका आहे? तर त्याचं तालुक्याचं नाव आहे बघा पर्याय नंबर दोन कारंजा. वाशिम जिल्ह्यातील आडाण धरण हे कारंजा तालुक्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, इस्रो ही संस्था कशाशी संबंधित आहे? इस्रो ही संस्था कशाशी संबंधित आहे? खेळ, कृषी, अंतरिक्ष, राजनीती कशाशी संबंधित आहे? इस्रो तुम्हाला सांगितलं ही संस्था कशाशी संबंधित आहे, तर ही संस्था कशाशी आहे? इस्रो म्हटल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं असलं की इस्रोचं कार्य काय आहे, तर ती आहे अंतरिक्ष. पर्याय नंबर तीन अंतरिक्ष याच्याशी संबंधित आहे. त्याचबरोबर इस्रोचा लॉंग फॉर्मसुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे. इस्रोचा लॉंग फॉर्म काय आहे तो काय करा तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? I am P प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेला हा प्रश्न रिपीट होऊ शकतो. आणि त्याचबरोबर जे कवी आहे आणि त्यांचे जे टोपण नाव आहे हे तुम्ही अभ्यासायला पाहिजे. त्यातले त्यात कोणत्या लेखकाचे कोणते पुस्तक आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात असायला पाहिजे, ते तुम्ही करणं जरुरी आहे. मग आता सांगा या प्रश्नाचं उत्तर, बालकवी कोणाचं टोपण नाव आहे? बघा चार पर्याय तुम्हाला दिलेले, राम गणेश गडकरी, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, कृष्णाजी केशव दामले, नारायण सीताराम फडके. बालकवी आपण कोणास म्हणतो? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि प्रत्येकाचं टोपण नाव आपल्याला माहीत पाहिजे. बघा राम गणेश गडकरी यांना आपण काय म्हणतो हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. कृष्णाजी केशव दामले यांना आपण काय म्हणतो हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. आणि बालकवी आपण त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना म्हणतो. पर्याय नंबर दोन. बालकवी यांची गाजलेली कविता की तिच्यावर पिक्चरमध्ये गाणंसुद्धा बनलेलं आहे.
हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे की ती कविता कोणती आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर ती कविता कोणती आहे ते मला तुम्ही काय करा, कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॅडॅश येथील तुरुंगात लिहिला. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणाचं आहे? पंडित पंडित जवाहरलाल नेहरू यांचं आहे. परंतु त्या पुस्तकाचं लिखाण त्यांनी कोणत्या तुरुंगामध्ये केले असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे. अहमदनगर आहे, अहमदाबाद आहे, येरवडा आहे आणि अलाहाबाद आहे. कोणत्या तुरुंगामध्ये लिहिलेला आहे? मोठे मोठे ग्रंथ लिहिलेले आहेत. महान असं व्यक्तिमत्व आहे. कोण? पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे प्रथम पंतप्रधान आहेत. मग त्याचं उत्तर कोणत्या तुरुंगामध्ये? तर अहमदनगर येथील तुरुंगामध्ये लिहिलेला ग्रंथ आहे. कोणता? डिस्कवरी ऑफ इंडिया, पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न बघूया. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. महाराष्ट्रामध्ये थंड हवेचे ठिकाणं किती आहे, शिखरं किती आहे, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, त्यांची उंची किती आहे, याचासुद्धा अभ्यास तुमच्याकडून व्हायला पाहिजे. मग महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, रायगड, सातारा, सांगली, पुणे. हा प्रश्न तुमच्यासमोर आहे ज्याचे चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे. आणि महाबळेश्वर हे कोणत्या जिल्ह्यात आहे तुम्हाला माहीत पाहिजे. मग उत्तर काय येईल याचं? पर्याय नंबर दोन, सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ बघता ना त्या दिवशीचे राज्यपाल मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सध्या मी व्हिडिओ बनवतोय त्यावेळेस आहेत श्री रमेश बैस. पर्याय काय काय पर्याय याच्यात? भगतसिंग कोश्यारी, श्री रमेश बैस, श्री शिवप्रताप शुक्ला, श्री बनवारीलाल पुरोहित. त्यापैकी आजच्या घडीला कोण आहे? श्री रमेश बैस आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देत असाल त्यावेळेस एखाद्या वेळेस बदललेले असेल ते तुम्ही पाहून घ्यायचे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. श्री विवेक फणसाळकर, श्री संजय कुमार, श्री रजनीश सेठ, यापैकी कोणीही नाही. बघा, असे प्रश्नसुद्धा काय आहे, हे प्रश्न सातत्याने बदलत असतात. कारण आज जरी महानिरीक्षक महासंचालक एक आहे तर उद्या दुसरा येऊ शकतो. हे काय आहे, सातत्याने बदलत असतात. सध्या कोण आहेत याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला या ठिकाणी लाईक नक्की करत चालायचं आहे. आणि बघा, इथून पाठीमागचे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तर त्याच्यावर क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्ही बघत चला. तसेच पोलीस भरती दोन हजार चोवीस यासाठी आपण पाच हजार प्रश्नाचं कव्हर करण्याचं ठरवलेलं आहे, तर प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला ते प्रश्न पाहायला भेटतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.